नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही? तर बिग बॉस मराठीच्या अनसीन अनदेखामध्ये वर्षाताई, सूरज आणि अभिजित हे बेडरूममध्ये बसलेले असतात. वर्षाताई आणि अभिजित हे सूरजविषयी बोलतात. अभिजित म्हणतो, ह्याचं बरं आहे, एकदम स्ट्रेट आहे. वर्षाताई बोलतात, हो सरळ आहे त्याची वाट, खाच खळग्याची नाही आहे. तो शिकतोय आणि योग्य पद्धतीने शिकतोय, जिथे जिथे पाहिजे तिथे योग्य रिस्पॉन्सही देतोय. अभिजित म्हणतो, तो कुणाविषयी स्वतःचं मत नाही बनवत, आपला रस्ता स्वतः बनवत चाललाय. चांगला आणि आदर्श दृष्टिकोन आहे त्याचा. लोकांविषयी आपलं मत न बनवणं किती कठीण आहे आणि तेच तो करतोय. तो व्हिडिओज बनवतो आणि सोडून देतो आणि नवीन व्हिडिओचा विचार करतो. मागच्या व्हिडिओला किती व्ह्यूज येतील, माझं किती नाव होईल याचा विचार तो नाही करत. तो नेहमी पुढे पाहून चालतो. त्याच्यासाठी every day is a new day आहे आणि आपण खरंच त्याचा आदर्श घेतला पाहिजे. असं बोलणं वर्षाताई आणि अभिजित यांच्यात चाललं आहे. याविषयी तुमचं मत काय ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.